बहुतेक वेळा मी स्वतःला कमकुवत आणि हीन समजते.
चला पाहूया की हीन भावना म्हणजे नेमकं काय. इकडे ये. तू तिथं काय गप्पा मारतोय? मागून माझा कोट पकड, कॉलर पकड. पकडली का? तसंच धरून ठेव. मला पुढे जायचं आहे पण जाऊ शकत नाहीये. मी किती असहाय आहे, मी किती विवश आहे. मला पुढे जायचं आहे पण मी जाऊ शकत नाहीये. लोभ आहे, आणखी काय? पकडून ठेव. तर हा वेदांत आहे, हाच वेदांत आहे. बंधन कटे, पिघले जंजीरें, आत्मज्ञान का भीषण ताप. स्वार्थ सोडून द्या, कसली आली अहिंता.
प्रणाम आचार्यजी. आचार्यजी, मला जाणून घ्यायचं होतं, तुम्ही कामासाठी दिल्लीचीच निवड का केली? कारण इथं इतकं प्रदूषण आहे. मी 3 दिवसांपासून इथंच आहे. इथं श्वास घेणंही खूप कठीण आहे. नमस्ते आचार्यजी. मी पश्चिम बंगालमधून आहे. मी बहुतेक वेळा स्वतःला कमकुवत आणि हीन समजते. खूप दिवसांपासून मी हीन भावनेनं ग्रासलेली आहे. दुसऱ्यांशी तुलना केल्यामुळं असं होतंय की काय, हे मला काही समजत नाहीये. जेव्हा ती परिस्थिती चालू असते तेव्हा काहीच कळत नाही आणि सुरुवातीला डिप्रेशन पण थोडंफार होतं. यात प्रामाणिकपणाची कमी देखील दिसून येते. उदाहरणार्थ, माझ्याकडून हे होणार नाही असं बोलून मी स्वतःला त्या कामापासून वाचवायचा प्रयत्न करते की काय, माहीत नाही. माझा मूळ प्रश्न हा आहे की हीन भावना नेमकी काय आहे आणि त्यातून बाहेर कसं येता येईल?
हट्टीपणा, प्रचंड हट्टीपणा, जबरदस्त हट्टीपणा. आणि दुसरं काही नाहीये. हीन भावना म्हणजे खूप खूप जास्त हट्टीपणा. समजताय का? पहिल्यांदा हीन भावना म्हणजे नेमकं काय ते पाहू. ये बाळा, ये ये, इथे शेजारी उभं राहा. तसं पाहिलं तर दोघांची उंची जवळपास एकसारखीच आहे. थोडंफार इकडं तिकडं काहीतरी असेल. आता यांची परंपरा आहे. श्रेष्ठ मनुष्य तो असतो जो चार पायाचा असतो. चार पायावर हो आता. On all fours. हे असं हातांवर गुडघे खाली ठेवून, हे असं बस, हा असा. ठीक आहे. यात यांना फायदा हा मिळतो की हा एवढा मोठा भाकरीचा डबाच आहे. यात खूप साऱ्या भाकरी आहेत. या अशा दिल्या. ठीक आहे.
आता यांची परंपरा, यांचा स्वार्थ, यांचा हट्टीपणा हे सगळं एकत्र येऊन यांची ओळख बनली आहे. आणि यांच्या दृष्टीने हे काय आहे? तू वर ये, पळत ये. आता तसं पाहायला गेलं तर आम्ही दोघे जवळपास सारखेच होतो. हा थोडा मोठा आहे. ठीक आहे, आता मला याच्या डोक्यावर मारायचं आहे. ठीक आहे, मारलं. आता मी तर हीन नाही. मला मारायचं होतं, मी मारलं. तू मार, तू मार, मार. अरे मार ना, प्रयत्न तरी कर. होणार नाही. तर आता याच्या आत काय जागी होईल? ती हीन भावना का आहे? मी श्रेष्ठ आहे, मला मारायचं होतं, मी मारलं. हा नीच आहे, हा हीन आहे, हा मारू शकत नाही. मी वर, हा खाली. असं का? हट्ट आहे, मी असाच आहे आणि असाच राहीन. गीता, आता मार. आलं का लक्षात? फालतूचं विक्टीम कार्ड खेळायचं नाही. हा हट्ट आहे. आणि हट्टाच्या मागे काय आहे? जा आपापल्या जागी. तर स्वार्थ आहे. खूप मोठा स्वार्थ आहे. तुम्ही तर काहीच नाही आहात. खरोखर, अनिवार्यतः तुम्ही तर काहीच नाही आहात. जे काही तुम्ही पकडून ठेवलं आहे तेच सगळं तुम्ही आहात. जर तुम्ही म्हणताय की तुम्ही हीन आहात, तर हीनता देखील तुम्हीच पकडून ठेवली असेल ना? ती तुमची निवड आहे, तो तुमचा स्वार्थ आहे. अन्यथा हीनता कुठून येणार? जोपर्यंत मी हा हट्ट धरून बसेन की मी फक्त चौकड्यांवरच चालेन, मी चार पायाचा आहे, तोपर्यंत मी हीन राहीन. आणि तो हट्ट मी यासाठी धरून ठेवला आहे कारण हा हट्ट धरल्यामुळे मला सहजपणे भाकर मिळून जाते. हीनता ही अहंकाराची अकड आहे. हीनता ही अहंकाराची दुर्बलता नाही. हीनता ही अहंकाराची सबलता आहे. तो इतका मजबूत आहे की फुगून तम झालाय आणि म्हणतोय की भलेही कितीही दुःख मिळो, मी माझी अकड सोडणार नाही. भले जगात ठिकठिकाणी अपमान सहन करावा लागेल, पराभव झेलावा लागेल, डोक्यात मारायचं होतं ते मारता येत नाहीये, पराभव झेलावा लागतोय, तरीही मी माझी अकड सोडणार नाही. तुम्ही हीन कुठे आहात? तुमचे पूर्वाग्रह तुम्हाला अडवत आहेत. तुमची अंधश्रद्धा तुमचं बंधन आहे. तुम्ही हीन थोडीच आहात. तुम्ही म्हणताय, अरे मी तर. आता तू ये, इकडे ये, तू तिथं काय गप्पा मारतोयस?
मागून कोट पकड, कॉलरला धर, पकड. अरे पकड ना, पकडलं का? जोरात पकडून ठेव. मला पुढे जायचं आहे पण जाऊ शकत नाहीये. मी किती असहाय आहे, मी किती विवश आहे. मला पुढे जायचं आहे पण मी जाऊ शकत नाहीये. लोभ आहे, आणखी काय? पकडून ठेव. तर याला वेदांत म्हणतात. हाच वेदांत आहे. बंधन कटे, पिघले जंजीरे, आत्मज्ञान का भीषण ताप. मी तर कोणीच नाहीये. मी तर बळच याला माझ्या असण्याचा भाग बनवला आहे, नाहीतर मी हा थोडीच आहे. नाहम देहास्मी, तो मी नव्हेच. आणि तू मला बंधक बनवू शकतोस तो फक्त एखादी गोष्ट धरून ठेवून. तू ज्या गोष्टीला पकडशील मी ती गोष्टच सोडून देईन. बनव बंधक. तू ज्या गोष्टीला पकडशील मी तीच गोष्ट सोडून देईन. बनव बंधक. कसं बनवणार? कोणती हीनता, कोणती मजबुरी, कुठली दुर्बलता, सगळी लोभ, स्वार्थ आणि ताठपणा यांची गोष्ट आहे. कोण चढवू शकत नाही असेही लोक झाले आहेत. हा तर फक्त कोट आहे. त्यांच्या हातामध्ये बेड्या बांधल्या तर त्यांनी हातच कापून टाकला. हातच नाही, कुठे बेड्या लावणार तुम्ही? शरीराला बंधक बनवाल तर असेही लोक झाले आहेत की त्यांनी शरीराचाच त्याग केला. ते म्हणाले, कोणाला बंधक बनवाल? कसली आली विवशता, लोभ आहे. तर मग तुम्ही दुनियादारीच करत बसा. मागून ताऊजी धरून बसले आहेत, आता जाऊ शकत नाही. समजतंय का काही? हीनता नसते, स्वार्थ असतात. हीनतेच्या माध्यमातून काहीतरी मिळत असतं. हीनतेमुळे काय नुकसान होतंय ते पाहू नका. तुम्ही इथं एका प्रकारे शोषित बनून प्रदर्शित करत आहात. तुम्ही विक्टीम बनून दाखवत आहात की तुमचं नुकसान काय होत आहे. मी म्हणतोय की ते खोटं आहे. तुम्ही सांगा तुमचा फायदा काय होतोय? हीन बनून राहण्यात तुमचा नक्कीच काहीतरी फायदा आहे. तुम्ही त्यामुळेच हीन बनून फिरत आहात. तो फायदा सोडून द्या. हीन राहणार नाहीत. हा फायदा होत होता, सोडून दिला, मुक्त झालो. जी गोष्ट तुम्हाला त्रास देत आहे त्यात तुमची सहमती आहे. बघा, तुमचा स्वार्थ कुठे आहे? तुमच्या प्रत्येक दुःखात तुमचा स्वार्थ आहेच. तुमच्या प्रत्येक असहाय्य स्थितीत, प्रत्येक कमकुवतपणाच्या स्थितीत तुमचा लोभीपणा आहेच आहे. सोडून द्या लोभाला. कोणीही तुमच्यावर हक्क गाजवू शकणार नाही.
समजतंय का सांगितलेलं काही? जे लोक तुमच्या मागे लागून तुम्हाला दुःखी करत आहेत असं मानून चला. उदाहरणार्थ म्हणतात की सांड लाल रंगाच्या मागे लागतो. तो लाल रंगाच्या मागे लागत नाही. खरं तर त्याला लाल रंग दिसतच नाही, पण मानून चला की लागतो. आणि तुम्ही म्हणत आहात की आत्ता आत्ताच नवीन लाल रंगाची घेतली आहे आणि पळत आहात आणि तो शिंगांनी पाठीवर एकदम असं ह्या करतोय. हे तर आपलं आयुष्य आहे. अनासक्तीचा काय अर्थ असतो? विवेक. वैराग्य म्हणजे काय असतं? की तो लाल शर्ट काढून टाका, त्याच्या शिंगावर टाकून द्या, त्याला बसू द्या खेळत आणि म्हणा, तू निमून कर नाहीतर काय पण कर, पण आधी मला मुक्त कर. हे थोडीच म्हणणार की मी त्या बैलापेक्षा हीन आहे. स्वार्थ सोडून द्या. नंतर कसली हीनता? उपनिषद इतकं समजावतात की तुम्ही अनंत आहात. जो अनंत आहे तो कोणापेक्षा लहान असू शकतो का? जो अनंत आहे तो दुबळा असू शकतो का? मग दुर्बलता काय आहे? अहंकार हीच दुर्बलता आहे. अहंकार हीच विवशता आहे. अहंकार हीच हीनता आहे. अहंकार म्हणजे स्वार्थ, लोभीपणा. कुठून तरी जाऊन काहीतरी घ्या, कोणाकडून काही मिळतंय ते मिळतच राहो. मी खूप हीन आहे. अच्छा, कसं हीन अनुभवता? मी आत्ता कॉलेज स्टुडंट आहे. अच्छा, मग जसं तुम्ही इथं इतक्या लोकांसमोर बोलत आहात, मला कधी कोणासमोर काही बोलावं लागलं, 20 लोकांसमोर देखील माझे पाय थरथरू लागतात. मी काय करू? मला खूप इन्फिरियर असल्यासारखं वाटतं. आपल्या घरी नुसत्या भिंतीसमोर बोलताना देखील पाय थरथरतात का? बोला. मग पायांचं थरथरणं काय बोलण्यामुळे होतंय का? जर ते बोलण्यामुळे होत असतं तर आपल्या घरी पण भिंत आहे. घरातल्या भिंतीसमोर बोलताना सुद्धा पाय थरथरले असते, झालं असतं ना असं? मग पाय कशामुळे थरथरतात? बोला. कारण समोर जे हे 20 लोक बसले आहेत ना, त्यांच्या टाळ्यांमध्ये तुम्हाला रस आहे, तुम्हाला त्यांच्याकडून काहीतरी हवं आहे, त्यामुळे तुमचे पाय थरथरतात. ज्या दिवशी तुम्ही असे व्हाल की मी इथं सत्य बोलण्यासाठी आले आहे, तुम्हाला टाळी द्यायची असेल तर टाळी द्या, शिवी द्यायची असेल तर शिवी द्या, पळून जायचं असेल तर पळून जा. त्या दिवशी पाय थरथरणार नाहीत आणि कोणताही Inferiority Complex राहणार नाही.
पण स्वार्थ आहे. स्वार्थ काय आहे? सगळे मग मला कूल म्हणतील, बघा किती वाक्पटू आहे. कॅम्पसमध्ये माझी चांगली इमेज होईल. बरोबर ना? नकोय चांगली इमेज. इमेज ठेव खिशात. जे मला बोलायचं आहे ते मी बोलेन. मी ना तुम्हाला खुश करण्यासाठी आले आहे, ना तुम्हाला दुखावण्यासाठी आले आहे. मी इथं सत्य बोलण्यासाठी आले आहे. आता सांगा, कोणती इन्फिरियॉरिटी, कोणती भीती आहे? काही आहे का? आहे. एकांतात बोलताना जेव्हा तुम्ही हीन अनुभव करत नाही, तेव्हा पब्लिक स्पीकिंगमध्ये Inferiority Complex कुठून आला? विचार तर करा जरा. वरून अजून काय करता माहीत आहे ना? लोकांच्या डोळ्यात बघायला लागता. Am I good? Am I good enough? Am I fine? Do you approve of me? हेच होतं ना? कोणाकडून अप्रुव्हल कशाला हवा आहे? का हवा आहे? आणि जो तुम्हाला मान्यता देईल तो तुमच्याकडूनही काहीतरी घेणार ना? हे तर्कशास्त्र असं tit for tat आहे. आत्मज्ञानात स्वतःला स्वतःच ओळखलं जातं. मग दुसऱ्यांच्या नजरेतून स्वतःची ओळख शोधायची गरज पडत नाही. मग हे विचारत बसावं लागत नाही की am I okay, what do you think of me? मग कोणालाही हे विचारावं लागत नाही की तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करता. आरसा आहे ना? आरसा सांगून टाकेल की मी माझ्याबद्दल काय विचार करतो. कॉलेजमधल्या त्या हॉट चिकसमोर मला खूप इन्फिरियर वाटतं. अच्छा, तुम्हाला हीन का वाटतं? काय झालं? ती श्वास जास्त घेऊ शकते का? जेव्हा ऊन पडतं तेव्हा तिच्यावर जास्त ऊन पडतं का? असं काही होतं का? तुम्हाला त्या हॉट चिकसमोर इतकं हीन असल्यासारखं का वाटतं? कारण जो मुलगा मला आवडतो आणि जेव्हा मी त्या हॉट चिकसोबत असते तेव्हा तो मुलगा त्या मुलीकडे बघतो. समजताय का इन्फिरियॉरिटी कुठून येत आहे? कोणतीही हीनता नाहीये. स्वार्थ आहे, कामना आहे. नाही तर फक्त प्रकृती आहे. गवताच्या पात्याला कधी बोलताना पाहिलंय का की मला पिंपळाच्या झाडासमोर खूप हीनपणा अनुभवावा लागतो? ऐकलंय का? असं होतं का कधी? काहीच होत नाही. आम्ही तर हे पाहिलंय की मांजर आणि कुत्रा असतो तेव्हा मांजर कधीकधी कुत्र्याला असं कानाखाली मारते. ज्या लोकांकडे ते असतील त्यांनी पाहिलं असेल. ती हे विचार करत नाही की मी लहान आहे की मोठी आहे. ती मिघ म्हणते का? कारण तिला काहीच पाहिजे नाही. आणि शेजारी हॉट चिक असते तेव्हा म्हणता how sexy. तो मुलगा नसता तर तुम्हाला इन्फिरियर वाटलं नसतं. तुम्हाला इन्फिरियर त्या मुलीमुळे नाही तर त्या मुलामुळे वाटतंय, कारण त्या मुलाची कामना तुम्हालाही आहे आणि तो मुलगा देखील सेक्सचा पुजारी आहे. त्याला या सेक्सी दिसणाऱ्या मुलीची कामना आहे. आता तुम्हीही सेक्सी बनण्याचा प्रयत्न कराल.
जबरदस्ती काय पण. इथं तुम्ही हे जे काही रंगकाम केलंय, नक्षी काढलीय, आता कितीही रंगवा तरी पण तिच्यासारखी दिसत नाहीये. तर म्हणतीये मला खूप हीन वाटतं. हे रंगवू नका. ते जे फालतूमध्ये त्या मुलाबद्दल जे काही गैरसमज तुम्ही स्वतःवर लादून ठेवले आहेत त्यांना खाली उतरवा. कोणतीही इन्फिरियॉरिटी नाहीये. कम्युनिटीमध्ये पण खूप जण असे आहेत, मी काय करू, मी लाचार आहे. हे संस्थेवाले कोणाची अडचण समजूनच घेत नाहीत. तुमची अडचण वगैरे काही नाहीये, तुम्ही स्वार्थी आहात आणि म्हणूनच आम्ही काही समजून घेणार नाही. आणि आम्ही जर तुमच्यासारखं रडगाणं गायलं असतं ना, तर आज हे घडलंच नसतं. इथं कोणी आकाशातून उतरलेलं नाही ना जंगलातून आलेलं आहे. इथंही जे 200-250 लोक आहेत त्यांचं पण कुटुंब आहे आणि सगळी माणसं आहेत, सगळ्यांच्या वृत्ती आहेत, सगळे याच समाजातून आले आहेत. समाजाचा प्रभाव इथेही पडतो, सणांचे दिवस इथेही येतात, पण आम्ही निर्णय वेगळे घेतो. आम्ही लाचार आहोत असं म्हणून रडत बसत नाही. तुम्ही तुमच्या स्वार्थाच्या बाजूने निर्णय घेऊ इच्छिता तर घ्या, पण सरळ सांगा की आम्ही स्वार्थी आहोत, मतलबी आहोत. हे का म्हणताय की आम्ही मजबूर आहोत?
कोणी येऊन म्हटलं की मी सुपिरियर आहे, त्याला एक चापट. कोणी येऊन जर म्हटलं की मी इन्फिरियर आहे, त्याला दोन चापटा.
कारण भ्रमित तर दोघेही आहेत, पण दुसरा माणूस फक्त भ्रमित नाही तर चलाक देखील आहे. त्याला सहानुभूती देखील मिळवायची आहे.
सर, इन्फेरिओरिटी जी आहे ती अज्ञानामधून देखील येऊ शकते ना?
कशातून?
अज्ञानतेमुळे. कारण मी पाहिलं की जेव्हा आरोग्याबद्दल बोललं जातं तेव्हा मी खूप कॉन्फिडंट फील करतो, पण जेव्हा असा काही विषय असतो, आता इथं सगळ्या लोकांना काहीतरी समजतंय पण मला समजत नाहीये, कारण मी ॲपवर तेवढा ॲक्टिव्ह नाहीये.
तू जास्त ॲक्टिव्ह आहेस त्यामुळे तुला समजत नाहीये. मी जे बोलतोय ते इतकं सोपं आहे की जो कोणी शांतपणे ऐकेल त्याला समजेल. तू इथं ॲक्टिव्ह असला आहेस, खूप ॲक्टिव्हिटी तू आत्ता केले आहेत. तुझ्या आतलं ॲप बंदच होत नाहीये, बॅकग्राऊंडमध्ये सगळे ॲप चालू आहेत.
नाही सर, मी
ना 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 ना. मला समजत नाहीये कारण मी तेवढा ॲक्टिव्ह नाहीये. आज पहिल्यांदा आलेला कोणी असेल ना, त्यालाही समजून जाईल.
नाही, तुम्ही बोलताय ते मला समजतंय.
मग आधी खोटं कशाला बोललास?
जेव्हा पहिल्यांदा मी खूपच नर्वस अनुभव करत होतो.
हा, नर्वस यामुळेच वाटतंय.
मी त्याबद्दलच बोलतोय.
नाही, तू ज्याबद्दल बोलतोय ते मला कळतंय. तू देखील विक्टिम बनू पाहतोय.
इथं गोष्ट ही नसते की तू काहीतरी नवीन समजून घेतलं. गोष्ट ही असते की तू जी जुनी ॲप चालू ठेवली आहेत ती बंद केली की नाही. जुन्या ॲप्समध्ये तुझा स्वार्थ आहे. मी काहीही बोलत राहिलो तरी तू जुनी ॲप बंद करत नाहीस. म्हणजे समजतंय ना मला काय म्हणायचंय ते? नाही तर मी जे बोलतोय ते असं आहे जसं, कसं सांगू आता, रुग्णांना जो आहार दिला जातो तसंच आहे. खिचडी, ती सुद्धा पातळ. डाळ खिचडी. जर कोणी म्हणत असेल की मला पचत नाहीये, तर ते शक्य नाहीये. ज्याला कोणाला ही गोष्ट समजत नाहीये त्याला फक्त आपल्या जुन्या ॲप्समधून लॉग आउट करण्याची गरज आहे. नाही करणार लॉग आउट जुन्या ॲप्समधून. हा तू काय तर्क दिला की जास्तीत जास्त लोक सेशन्समध्ये जास्त ॲक्टिव्ह आहेत आणि कम्युनिटी ॲपवर जास्त ॲक्टिव्ह आहेत, म्हणून त्यांना समजत असेल. हा काय तर्क दिला? हा काही तर्क नाहीये. मी सांगतो तुमचा तर्क तथ्यापासून किती दूर आहे. प्रत्येक महिन्याला हजारो नवीन लोक जोडले जातात. मग सांगा, त्यांना कसं काय समजतं? दररोज असे लोक असतात ज्यांच्यासाठी हे पहिलं सत्र असतं, कारण ते आजच जोडले गेले आहेत. सांगा, त्यांना कसं काय समजून जातं? गोष्ट ही नाहीये की तुम्ही नवीन आहात की जुने. गोष्ट ही आहे की तुम्ही तुमचा स्वार्थ बाजूला ठेवायला तयार आहात की नाही. बस.
नमस्कार सर. सर, जसं तुम्ही सांगितलं की तथ्य हे सत्याचं द्वार आहे, तर आज मी जे आत्ता ऐकलं आहे त्यावरून असं वाटतं की मन जे आहे ते अहंकाराचं द्वार आहे.
सर्वात पहिलं काय असतं? मन थोडीच असतं. सर्वात पहिलं काय असतं? अहंकारानंतर हे सगळं येतं ना. हो, तुम्ही जर हे म्हणायचं असेल की मनाची सामग्री पाहून अहंकाराच्या गुणवत्तेचा अंदाज येतो, तर अगदी बरोबर आहे. जर तुम्ही हे म्हणत असाल.
मला हेच म्हणायचंय.
परफेक्ट.
यापूर्वीही सत्रांमध्ये ऐकलं होतं आणि आज एकदम स्पष्ट झालं की मन जे आहे.
तुमचा अहंकार कसा आहे हे थेट कधीच जाणून घेता येत नाही, कारण अहंकार नावाची अशी काही गोष्ट अस्तित्वातच नाहीये. तुम्ही त्याला जाणून घेण्यासाठी काय करणार? एक्स रे, CT scan, काहीच होऊ शकत नाही त्याचं. म्हणून अहंकाराची गुणवत्ता काय आहे हे पाहण्यासाठी फक्त हे पाहावं लागतं की मन कोणत्या विषयांशी संबंधित आहे.
प्रणाम आचार्यजी.
आचार्यजी, मला जाणून घ्यायचं होतं, तुम्ही कामासाठी दिल्लीचीच निवड का केली? कारण इथं इतकं प्रदूषण आहे. मी 3 दिवसांपासून इथंच आहे. इथं श्वास घेणंही खूप कठीण आहे.
आता ती सगळी परिस्थितीजन्य कारणं होती. एकतर हे होतं की हे ठिकाण माझ्या परिचयाचं होतं, त्यामुळे इथं सुरुवातीला काम सुरू करणं सोयीचं होतं. आणि दुसरं म्हणजे संस्थेजवळ ना पैसा होता ना जमीन, पण माझे वडील माझ्यासाठी एक घर सोडून गेले होते. आजपर्यंत संस्था त्याच घरातून काम करतेय. मग आम्ही दुसरीकडे कुठे गेलो असतो तर काय केलं असतं? खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या तुम्ही समजून घेत नाही. आणि आमच्या कामामध्ये प्रत्येक प्रकारे दबाव टाकला जातो, सामाजिक देखील आणि राजकीयही. भाड्याने काही घेणं, कोणाला तरी आपला मालक बनवणं खूप धोक्याचं काम असतं. मी इथं काहीतरी बोलतोय. आता ती गोष्ट बाहुबलीजींकडे पोहोचली. बाहुबलीजींना वाईट वाटलं. तिथून त्यांनी मालकांना फोन लावला. आम्ही परत आलो तर कळलं की आता उद्याचं सत्र होऊ शकत नाही. त्यामुळे हेच स्वतःमध्ये एक मोठं वरदान होतं की माझ्याकडे एक जमीन होती आणि तिच्यावर बांधलेल्या काही खोल्या मिळाल्या होत्या, त्यामुळे इथं काम सुरू केलं. आणि दुसरं कोणतंच विशेष कारण नाहीये मला हस्तिनापूरच्या या भूमीविषयी. असा काही लळा वगैरे नाहीये. हो, हे मात्र नक्कीच होऊ शकतं की आता दिल्लीच्या बाहेर कुठेतरी दुसरीकडे प्रस्थान केलं पाहिजे. हा तुमच्या लोकधर्माचा भाग आहे. आम्ही या भागाला आवडत नाही आहोत. कोण रोज उठून धमक्या सहन करणार? दुसरं म्हणजे जिथं काम करत आहोत ती जागा देखील ओसाड अशीच आहे. तिथं कोणत्याही दिवशी कोणतीही घटना घडायला तयार उभी आहे. असं होऊ शकतं की आता इथून जयरामजी की म्हणावं लागेल. नक्कीच, ते तर अगदी. हा सगळा तुमचा जो संपूर्ण हिंदी हार्टलँड आहे तो तयारीतच आहे. बघूया. इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीवर किमान 5 किंवा 10 जण असे आहेत जे त्यांचा तिरस्कार करतात, आणि बहुतांश लोक तर फक्त यासाठी तिरस्कार करतात की तो एक व्यक्ती इथं बसलेला आहे म्हणून.
ज्याच्या घरातून किंवा मित्रांमधून कोणी जर इथं आला, त्याचं घर, परिसर सगळे रक्तपिपासू होऊन जातात. जो येतोय तो तरी कुठे कामाचा आहे? पण त्याच्या नकळत तो माझ्यासाठी 10 शत्रू निर्माण करतो. अगदी हेच होतंय, खरं सांगतोय. असं काही नाहीये की आम्ही खूप विचारपूर्वक केलंय. आपल्याकडे किती ऑप्शन्स आहेत? ओ Zurich.
Do we have Chicago and this that? And then we finally boiled it down to Greater Noida.
असं काही नाहीये. जिथं जशा प्रकारे जागा मिळाली तिथं जे होऊ शकत होतं ते केलं.
पण हे नक्की आहे की जिथं करत आहोत आणि ज्या परिस्थितींमध्ये करत आहोत असं चालू राहू शकत नाही. खूप जास्त.
दोन चार लोकांची गोष्ट नाहीये. दोन चार लोक असते तर ते आपल्या आत्मबळाच्या जोरावर संस्था चालवू शकले असते. संस्था 200हून अधिक लोकांची झाली आहे. लोक येतात, नवीन लोक येतात. ते एवढ्या कंबरतोड मेहनतीसाठी आणि आघातांसाठी येत नाहीत.
बघूया. बसा.
मी रत्नेश शर्मा भोपाळहून आहे, मध्य प्रदेशमधून. गीता सत्रांशी जोडून मला एक वर्ष झालं आहे. या एका वर्षात खूप चांगल्या गोष्टी घडल्या आहेत सर. एक वर्ष खूप मोठा काळ होता, खूप संभ्रम होता, तणाव होता, चिंता होती, डिप्रेशनच्या गोळ्या घ्याव्या लागत होत्या, झोप लागत नसे. पण आता गोष्टी जास्त चांगल्या प्रकारे सुधरत आहेत. सत्रांमध्ये आणि पुस्तकं वाचून असं वाटत होतं की बस सगळं वरच्यावर जात आहे, पण आता व्यावहारिक पातळीवर मी ते करू शकत आहे. तर सरांनी जे आम्हाला आजच्या सत्रात समजावलं की गती तर आपोआप होत आहे, हे जे निष्कामतेचं मी जो आहे अहंकार श्रेय घेत राहतो ते सगळं खोटं आहे, काहीच नाहीये. आत्मज्ञानाला प्राधान्यावर ठेवावं लागेल, त्याशिवाय काही होणार नाही. खूप खूप धन्यवाद.